स्वागत आहे आपलं English reading by Anil Pawar nine eight two two seven three eight one five seven. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. आणि आजचा दिवस आहे चौथा, तर परत एकदा मी आपलं चौथ्या दिवसामध्ये स्वागत करतो. Reading with phonics I. आयचा फोनिक्स होतो ई आणि बघा आयचा फोनिक्स ई आणि एनचा फोनिक्स न, त्याचा प्रोनाऊन्सिएशन होईल इन. तर आपल्याला अशाच प्रकारचे काही शब्द या ठिकाणी बघायचे आहेत. बी I N याचे फोनिक्स आहेत ब, बीचा ब, आयचा ई आणि एनचा न, ब ई न, आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन होते bin. Next word is P I N आणि याचा फोनिक्स आहे पीचा प, आयचा ई, एनचा न, प ई न आणि त्याचं योग्य प्रोनाऊन्सिएशन आहे pin. Next word is W I N and pronunciation is sorry phonics व ई न आणि याचं उच्चार आहे win. Next word is T H I N, phonics थ ई न आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होते thin. Next word I N आणि याचं फोनिक्स आहे ई न आणि pronunciation in. Reading with phonics I, त्याचा फोनिक्स होते ई आणि जर आय जी लागून आलं तर ई ग. चला तर मग बघूया first word P I G, phonics प ई ग, pronunciation pig. Next word B I G, phonics ब ई ग, pronunciation big. Next word is F I G, phonics फ ई ग, pronunciation fig. Next word W I G, त्याचं फोनिक्स आहे व ई ग आणि pronunciation wig. Next word is T I G. Phonics आहेत ट ई ग आणि प्रोनाऊन्सिएशन आहे टीग. पुढची slide, reading with phonics I E. जेव्हा आय आणि डी हे दोन फोनिक्स जवळ येतात तेव्हा ई ड, आयचा फोनिक्स ई, डी चा फोनिक्स ड, id. First word is B I D. याचे फोनिक्स आहे ब ई ड आणि pronunciation bid. Next word K I D. Phonics क ई ड, pronunciation kid. Next word is W I D. Phonics व ई ड आणि प्रोनाऊन्सिएशन आहे weed. Next word is N I D. Phonics न ई ड आणि pronunciation is need. L I D ल ई ड आणि प्रोनाऊन्सिएशन लीड. बघा पुढील स्लाइडमध्ये reading with phonics I. आयला जेव्हा बी लागून येतो तेव्हा इब. First word is I B, ib. Phonics ib आणि वर्ड प्रोनाऊन्सिएशन सुद्धा इब. आता बघा मग next word N I B, न ई ब आणि याचा उच्चार होतो नीब. नेक्स्ट वर्ड आहे आर आय बी आणि याचा फोनिक्स आहे र ई ब आणि प्रोनाऊन्सिएशन रिब. नेक्स्ट वर्ड आहे एफ आय बी. फोनिक्स फ ई ब आणि याचं pronunciation is fib. Next word आहे एल आय बी. फोनिक्स ल ई ब आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे लीब.